नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. गर्दीचा आजार शहर बेजार ही आपण नगररचनेच्या संदर्भातली एक मालिका सुरू केलेली आहे आणि त्याच वेळेस जे काही ताजे विषय आहेत त्याच्या बाबतीत पण आपण व्हिडिओ करतोय. आणि असंच आत्ता ताजी जी समस्या समोर आलेली आहे पाणी साठण्याची, मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतो ही गोष्ट खरी आहे. कमी वेळात जास्त पाऊस पडणे ही समस्या पूर्वी फारशी नसायची. पर्यावरण तज्ज्ञ आता असं सांगतायत की जो काही समजा चार महिन्याचा पूर्णपणे विभागलेला असा पावसाळा होता, विखुरलेला, तो अतिशय म्हणजे पाऊस तेवढाच पडतोय किंवा थोडा जास्त पडतोय पण तो कमी वेळात पडतोय. त्याच्यामुळे ही हे सुलता आसमानी संकट आहे ही गोष्ट खरी आहे, पण ह्याच्यातला जो हां सुलतानी संकटाचा जो भाग आहे म्हणजे नगर रचनेचा, तो पण त्याच्यामधला काही एक भाग असेल. म्हणून मी त्यासाठी हा एक वेगळा भाग आमच्या मालिकेच्या शिवायचा, पाणी शहरांमध्ये कसं साठतंय की शहरांची सगळी तुंबई आपल्याला करायची होती Mumbai प्रत्येक शहराची, आणि ही कशी तुंबई होऊन बसलेली आहे ह्याच्यावरती आपण आत्ताची जी समस्या अगदी अक्षरशः मी तुम्हाला समोर जिथे बोलतो आहे त्या आमच्या Analyserच्या स्टुडिओमध्ये येण्यासाठी अक्षरशः सकाळी बोट शिवाय पर्याय नव्हता अशी इतकी परिस्थिती आली होती. काही वेळाच्या नंतर पाणी ओसरल्याच्या नंतर आत्ता बाराच्या पुढे आम्हाला काल तिथे येता आलेलं आहे. शौनक नमस्कार.
नमस्कार.
वेगवेगळ्या जेव्हा समस्या समोर येतात, जसं आपण यापूर्वी पण चर्चा केलेली होती आणि आमच्या असं लक्षात आलं की ह्याच्या मागची काही कारणं जी तात्कालिक कारणं आहेत ती समजू शकतो आपण, पाऊसच पडलेला आहे, जास्तीचाच पडलेला आहे, पण जो तुझा विषय आहे आणि त्याच्यावरती आपण सविस्तर मालिकेत पण चर्चा करतोय, नगर रचनेचं जेव्हा विषय इथे येतो, मला एक पहिला साधा प्रश्न असा विचारायचा, सर्वसामान्यांच्या दृष्टीनं थोडा बाळबोध सुद्धा तो वाटू, म्हणजे बा सर्वसामान्यांच्या दृष्टीनं साधा आहे, तुम्हाला बाळबोध वाटू शकेल की असं कसं काय होतं की इतकं पाणी साठतं अक्षरशः म्हणजे वाहनं पण जाऊ शकत नाहीत, अडीच अडीच तीन तीन फूट घराच्या पार्किंगमध्ये पण पाणी साठते.
हं.
इथली गोष्ट आहे, म्हणजे ज्या इमारतीत आपण बसलो त्याच्या खालची सुद्धा गोष्ट आहे की ह्याच्या मागचं तुमच्या शास्त्राच्या दृष्टीनं काय कारण आहे?
तीन ते चार महत्वाची कारणं आहेत. ह्यातल्या एकेका कारणावर आपण एकेका टप्प्यामध्ये बोलू. अ, तत्कालिक कारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे रस्त्यांची उंची खूप जास्त प्रमाणात वाढते. अ, आधीचा डांबरी रस्ता, त्याच्यावरचा सिमेंट रोड, त्याची उंची वाढते आणि मग ते आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी शिरतं. हे एक तत्कालिक कारण आहे. याच्यावर खूप डोकेफोड होते, याच्यावर माध्यमांमधून चर्चा होते. पण अ, जसं तुम्हाला खूप मोठा गंभीर आजार झालेला असला तर तुम्ही फक्त डोकेदुखीची गोळी घेऊन थांबत नाही, तसं ह्याच्या मागच्या खऱ्या कारणांकडे येण्यासाठी खरं तर त्यामध्ये खोलात जाऊन बघायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं ह्यातलं कारण हे आहे, वास्तुशास्त्राचा अतिशय भयंकर वाढलेला पगडा.
हम्म.
वास्तुशास्त्राचा अतिशय पगडा वाढल्यामुळं काय झालंय की पूर्व पश्चिम ही दिशा सोडून इतर कुठल्याही दिशेकडे ओरिएंट केलेले प्लॉट्स हे विकल्या जात नाहीत.
त्यामुळं शहराचे उतार कसेही असोत, मुख्य अप्रोच रस्ते कुठल्याही दिशेने येवोत, त्यानंतर शहरामधल्या ट्रान्सपोर्ट लाईन्स, शहरामधले सगळे मलनिस्सारण, सांडपाणी घेऊन जाणाऱ्या लाईन्स, पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स या कशाही गेलेल्या असोत, तिथं आखले जाणारे प्लॉट्स हे पूर्व पश्चिमच असावे लागतात. इतकं ते मोठ्या प्रमाणामध्ये तो पगडा वाढलाय. खरं तर त्यामध्ये प्रत्येक उत्तरमुखी, दक्षिणमुखी किंवा बाकीच्या चार कार्डिनल डिरेक्शन्स सोडून बाकीच्या चार ज्या दिशा आहेत, आग्नेय, ईशान्य, नैऋत्य आणि वायव्य, ह्यांच्याकडे जर प्लॉटचं तोंड असेल तर काय करावं, यामध्ये वास्तुशास्त्रात देखील उपाय आहेत आणि त्याचा जो काही पुढचा मागचा भाग असेल तो असेल. पण ह्या पूर्व पश्चिम करण्याच्या नादाने काय झालंय की जर तुमच्या डोंगराकडनं नदीकडे किंवा आधी असलेल्या नाल्याकडे येणारा उतार हा दक्षिण उत्तर असेल आणि आपण रस्ते मात्र सगळे पूर्व पश्चिम पद्धतीने आखून ठेवले तर रस्ते या नव्या नद्या झालेल्या आहेत.
बाप
हा नगर रचनेमधला एक खूप गांभीर्याने बोलल्या जाणारं हे वाक्य आहे की roads are the new rivers, roads are new gutters असं ते वाक्य आहे. म्हणजे आधी तो नाला तिच्या तिच्या कोर्सप्रमाणे तो वाहत जायचा आणि त्या नदीमध्ये मिसळायचा, पण आता मात्र तो रस्ता जसा जातो तसंच पाण्याला वाहावं लागतं, आपण तसं फोर्स करतो आणि ते शक्य नाहीये. आणि मग आपलं किलोमीटर्सच्या किलोमीटर्स आपलं शहर हे फक्त पूर्व पश्चिम तोंड करूनच वसलंय, कारण दक्षिण उत्तर असेल तर तो प्लॉट विकला जात नाही. बांधकाम व्यावसायिकांना तर ह्याचा अतिशय तगडा अनुभव आहे की अगदी एक सुद्धा फ्लॅट ते पूर्व पश्चिम शिवाय बनवू शकत नाहीत.
व्यवसाय त्यांचा.
हे एक महत्वाचं तत्कालिक कारण आहे.
दुसरं एक त्याला जोडून मला विचारायचं एक जे राहून गेलेला विषय बोलण्या बोलण्यात आला होता की आधीचा रस्ता, मग त्याच्यावर रस्ता, मग त्याच्यावर रस्ता, शास्त्रीय पद्धत काय आहे?
शास्त्रीय पद्धत आहे त्यामध्ये की ते खालचे सगळे थर काढून मग नव्याने रस्ता करायला पाहिजे करायला पाहिजे.
म्हणजे खोदायलाच पाहिजे.
पण आता ह्याचं ना Mumbai एक खूप छान उदाहरण आहे की तुम्ही जर दक्षिण Mumbai मध्ये एखादा रस्ता करताय आणि ते तुम्ही खोदून काढलं तर ते खोदून काढल्यानंतर ते खोदून काढणं, ट्रकमध्ये भरणं, तो ट्रक रात्रीच्याच वेळामध्ये, कारण दिवसा तुमच्याकडे ट्रॅफिक आहे, तो रात्रीच्याच वेळामध्ये पूर्ण शहर पार करून अशा कुठल्या तरी जागेवर नेऊन ते सगळं मटेरियल डंप करणं. बरं, डंप केल्यानंतर काय झालं की दिल्ली असो, Mumbai असो, Pune असो किंवा आता छत्रपती संभाजीनगर, कचऱ्यांचे ढीग हे डोंगरांच्या आकाराचे झालेत. ह्यातला मुख्य कचरा हा तुमचा जेवणात खाण्यातला खरकट्याचा कचरा नाहीये, पॉलिथिनचा कचरा नाहीये, ह्यातला मुख्य कचरा हा आधी असलेल्या इमारती किल केल्यानंतर, त्या डिमॉलिश केल्यानंतर ते जे काही डिब्रीज निघतात त्याचे तो, आणि ह्या रस्त्यांमधून उकरून काढलेला जो काही डिब्रीज निघतात त्या सगळ्या कुठेतरी एका ठिकाणी नेऊन साचवून ठेवायच्या, कारण ते कॉन्क्रीटचे मोठे मोठे ब्लॉक्स बनतात, ते फोडता येत नाहीत, त्याचं पुन्हा काहीतरी वापर घेणं म्हणजे अतिशय खर्चिक आणि एनर्जी कन्झ्युम करणारी प्रोसेस आहे. मग हे सगळं करेपर्यंत त्याच्यावरच एक थर चढवून टाका आणि अख्खं शहर मग हळूहळू करत वर उचललं जाईल. हे असं सुरू होतं.
मग त्याला परत एकदा माझा उपप्रश्न असा आहे की आपण समजा हे सगळे डिब्रीज काढले, असं समजा की एक आयडियल टाउन प्लॅनर आहे, तुम्ही समजा सुचवलं, प्रशासन पुन्हा योग आयोगानं आपल्या बाजूनं आहे, प्रशासनाने ते पाळलं किंवा सगळ्या लोकांनी मानलं, आपण रस्ता उकरला, आपल्या घराचे बांधकाम करताना माझी जुनी इमारती मी पाडली, ते सगळे डिब्री तयार झाल्या, त्या उचलल्या, आता मी त्याचं करावं काय शास्त्रीयदृष्ट्या?
हम्म. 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 हम्म.
ठीक आहे, मला डंप नाही करायचं, जसं ओला कचरा आणि कोरडा कचराच्या बाबतीमधलं घन व्यवस्थापन असो किंवा ओल्या कचऱ्याची प्रक्रिया, तसं तुम्ही सांगताल तसं, म्हणजे हा पहिल्यांदा मुद्दा समोर येतोय की सगळ्यात मोठा कचऱ्याचा भाग हा डिब्रीचा आहे.
हम्म. हम्म.
तर मला असं विचारायचं की ह्या डिब्रीचं एरवी सुद्धा आपण तुमच्या शास्त्रात म्हणा किंवा अभ्यासात म्हणा, ह्याचं काय करायचं?
हम्म. या डिब्रीजची एक गंमत सांगून मग या प्रश्नाचं उत्तर देतो. Mumbai महानगरपालिका एम सी जी एम ही जेवढ्या डिब्रीज घेऊन जाते त्यांच्या गार्बेज ट्रक्समधून, तिच्या दररोजच्या फेऱ्यांची एकूण लांबी जर लावली तर एक ट्रक पूर्ण विषुववृत्ताला एक चक्कर मारेल इतकं एका दिवसामध्ये त्याचं ट्रॅव्हलिंग.
अरे वा, अबो
ह्याचं प्रमाण अतिशय भयंकर आहे. आणि हे क्युबिक मीटर्समध्ये हे जर काढायला गेलं तर ह्या डिब्रीज प्रोसेस करून त्या नव्याने कुठेतरी वापरात घेणं ही अतिशय किचकट आणि एनर्जी कन्झ्युम करणारी प्रोसेस आहे.
खर्चिक
आणि मग त्यातून जे काही निघणार आहे ती धूळ निघेल किंवा जे काही बारीक सँड प्रकारचं, क्रश प्रकारचं जे काही मटेरियल निघेल ते वापरण्यासाठी खूप कमी जागा आहेत की त्यांचा रियूज कुठे करावा. आता ह्यात असं म्हणता येईल की तुम्ही काचा वेगळ्या प्रकारे सॉर्ट करून ट्रीट करा, त्यातलं लोखंड तर वास्तवात वितळवून पुन्हा वापरल्या जात असते, त्यामुळे त्याचा प्रश्न नाहीये.
होतोच,
प्रश्न येतो ह्या कॉन्क्रीट डिब्रीजचा.
हा त्याचं काय कर,
आणि मग त्याच्यासाठी जगभरामध्ये काही पर्याय सुरू झालेले आहेत. मोस्टली युरोपियन कंट्रीजमध्ये ह्या डिब्रीज क्रशरनी खूप मोठ्या मशीन्सनी त्या फोडायच्या, त्याचं बारीक क्रश सँड बनवायचा आणि तो क्रश सँड पुढच्या आर सी सी स्ट्रक्चर्समध्ये वापरामध्ये घ्यायचा.
भुगा करायचा
असं ते सुरू झालंय. म्हणजे पुन्हा रेती आणि तिचं उत्खनन करणे आणि हे गौण खनिजांचं एक्सप्लॉयटेशन करणे हे टाळण्यासाठी हे वापर सुरू झालाय.
ती टळेल.
पण हे इतकं खर्चिक आहे ना सर की म्हणजे आता तुम्हाला पंचवीस तीस हजार रुपये ब्रासनुसार जर रेती मिळत असेल तर ते सरळ सरळ दुप्पट किमतीपर्यंत जातं, कारण त्याला एनर्जी खूप लागते.
हम्म.
तर ह्या उपप्रश्नाकडून आता पुन्हा मूळ जो आपला प्रश्न होता की पाणी का साचतंय, इतके वर्ष साचत नव्हतं. बरं, गंमत अशी की मोठ्या शहरांचं तर ठीक आहे, सोडून द्या, त्यांचं नियोजन बिघडलं वगैरे. परभणी आणि लातूर सारख्या शहरांमध्ये त्यांच्या मुख्य रस्त्यांवर पाणी का साचतंय? कारण तिथं बाजूला रिकाम्या जागा आहेत, तिथं काही सगळे उतार एक्सप्लॉइट केलेले नाहीयेत. बरं, अशा शहरांमध्ये मोस्टली उतार नव्हते सुद्धा, असे काही खास उतारच नाहीयेत की ते त्याची काळजी घेतली जावी.
हम्म. सपाटीवरच सपाटीवरचं शहर आहे.
मग हे पाणी का साचतंय, हे कुठून येतंय? ह्यातला दुसरा महत्वाचा आणि खूपसा चर्चेत न येणारा मुद्दा आहे चटई क्षेत्र निर्देशांक, म्हणजे F S I.
एफ एस I
F S I मध्ये काय झालं की आत्ता आत्तापर्यंत एकोणीसशे नव्वद दोन हजारच्या दशकापर्यंत तुम्ही एखादी इमारत बांधत असाल तर तुम्हाला प्लॉटच्या चारही दिशांनी समोरून पंधरा फूट, बाजूनी साडेसात साडेसात फूट, मागच्या बाजूनी साडेसात ते आठ फूट ही जागा सोडणं अपेक्षित होतं.
पाच.
नव्या काळामध्ये नवीन लोकसंख्या अकोमोडेट करून घेण्यासाठी जास्त लोक तिथे राहता यावेत म्हणून ह्या साईड मार्जिन्स कमी केल्या गेल्या.
हम्म.
आता ते गणित असं आहे की पाच फूट, काही ठिकाणी तीन फूट, कंजेस्टेड एरियाज असतील तर समोरून सुद्धा फक्त पाच फूट आणि एका बाजूला तुम्ही जॉईन करू शकता वगैरे वगैरे.
असं करत करत नेलं. महानगरांमध्ये तर ही परिस्थिती Mumbai सारख्या ठिकाणी की पोडियम नावाची एक संकल्पना आली आहे. म्हणजे एखादा विकसक जर खूप मोठ्या एखाद्या भूखंडावर काही मल्टिपल इमारती बांधत असेल तर त्यामध्ये तुम्ही पूर्ण प्लॉटचा एरिया पहिले तीन मजल्यांपर्यंत टोटल कॉन्क्रिटाईज करून टाकू शकता, जे पार्किंग म्हणून वापरलं जातं.
अरे बाप.
त्याच्यानंतर वर असं समजायचं की आता तर तो जमिनीचा फ्लोअर आहे आणि तिथं मग त्या आत आतमध्ये आक्रसलेल्या आकारामध्ये इमारतींचे टॉवर्स तुम्हाला दिसतात आणि मग जे गार्डन आणि स्विमिंग पूल आणि जिम वगैरे सगळी दिसते ती काही जमिनीवर नसते, ती एका स्लॅबवर असते, आर्टिफिशियल आहे.
हम्म. आर्टिफिशियल. हम्म.
तर पाणी मुरण्यासाठी असणाऱ्या जागा या शहरांमधल्या आपण नाहीशा करत गेलो. आता नाहीशा करताना चटई क्षेत्र निर्देशांकाने काय झालं, प्रति प्लॉट तुमचे दहा ते पंधरा टक्के जागा घटते, पूर्ण शहरामध्ये तोच रेशिओ येतो.
हम्म.
त्यासोबत तुम्ही जर जबलपूर सारखं एखादं शहर घ्याल की जिथं बावन्न तलाव होते, किंवा अंबरनाथ, ठाणे ही तलावांची शहर आहेत, किंवा तुमचं Pune असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ह्यांच्यामध्ये मोकळ्या जागांची संख्या भयंकर मोठ्या प्रमाणात होती एकेकाळी.
बाप. एकेकाळी.
ह्या मोकळ्या जागा आपण हे पाणी जे आज तुमच्या घरामध्ये साचलेलं दिसतंय ते घर म्हणजेच ती मोकळी जागा आहे, म्हणूनच आज तिथं पाणी साचलेलं दिसतंय.
हम्म.
त्या मोकळ्या जागेमध्ये ते पाणी राहायचं, काही महिन्यांमध्ये ते जमिनीमध्ये मुरायचं किंवा त्याला हळूहळू पुढचा पाण्याचा फुगवटा कमी होईल तसं ते नाल्यानी किंवा नदीमार्गे ते पुढे निघून जायचं आणि मग तो पाण्याचा फुगवटा कमी दिसायचा. आता हे घडू नये म्हणून आपल्याला सॉल्ट पेन्स म्हणजे मिठागरं वाचवावी लागतील.
हम्म.
Mumbai मध्ये बत्तीस ते तेहतीस टक्के Mumbai ची जमीन मिठागरांमध्ये, दहा ते पंधरा टक्के Mumbai ची एकूण जमीन रेल्वेजकडे. हे जे सगळे भाग आहेत हे स्पॉन्ज सारखं काम करतात. हे काही काळापुरतं हे पाणी धरून ठेवतात आणि मग जसं ऊन वाढेल तसं तसं हे पाणी रिलीज होतं आणि मग हळूहळू हळूहळू निघून जातं. त्यामुळे शहरांच्या मध्ये असणारे हे मोठे तलाव, मध्यभागी असणारे हे गार्डन्स हे ह्या पद्धतीने टिकायला वाचायला हवे होते. आणि ह्यातला सगळ्यात शेवटचा मुद्दा, हे का घडतंय? कुठलाही नाला जेव्हा जातो ना तेव्हा आपल्या महानगरपालिकांनी त्याची मोजणी करत असताना फक्त नाल्याची फ्लडलाईन गृहीत धरली.
हम्म.
आजवर तुम्ही असं बघाल की तुमच्या मेमरीजमध्ये सुद्धा काही नाले असतील तर नाल्याच्या आजूबाजूला काही बाभळीची वगैरे झाडं असताना आढळतात आणि एक दोन्ही बाजूनी दहा ते वीस फुटांचा एक बफर एरिया असायचा.
बेशर्माची झाडं असायची. हम्म.
आता असं घडतं की बाजूनी येणारं घर ही डायरेक्ट त्याची भिंत आणि तिची कंपाऊंड वॉल किंवा रिटेनिंग वॉल खाली जाते आणि मध्ये एक फक्त चौकोनी आकाराचा एक व्हायडक्ट उरतो की ज्यातून पाणी वाहून जावं. या वाहून जाणाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा मध्ये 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 खडक वगैरे होते, तोवर पाण्याची गती कमी असायची आणि गती कमी असल्यामुळं हे पाणी एका संथ लयीमध्ये आणि मग त्या ग्राउंड्समध्ये किंवा स्पंजेसमध्ये अडकलेलं पाणी मग हळूहळू रिलीज होऊन ते निघून जायचं. आता महानगरपालिकांनी इथून पाणी हळू वाहून जात आहे असा जावई शोध लावून त्याच्यामध्ये कॉन्क्रिटाईज करून घेतलंय सगळं.
हम्म.
म्हणजे नद्यांचं चॅनली चॅनलायझेशन झालं, नाले नाले कॉन्क्रिटाईज झाले आणि छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरांमध्ये तर मलनिस्सारण आणि हे स्टॉर्म वॉटर ड्रेन, सांडपाणी हे सगळं एकत्रच वाहून जातं.
एकत्र.
याच्यावर उपाय म्हणून मोठे मोठे पाईप्स टाकण्याचा एक प्रकार झाला.
भुयारी गटार योजना झाली, मोठे मोठे पाईप्स आले, आता त्या पाण्याला अडकवायला काहीच नाहीये, त्यामुळे त्याची गती भयंकर वाढली आणि जिथपर्यंत ते गटर आहे तिथपर्यंत ते पाणी त्या गतीने येतं आणि तिथून पुढे एखाद्या गल्लीमध्ये मग तो हाहाकार माजलेला व्हिडिओ तुम्हाला न्यूज चॅनल्सवर दिसायला लागतो की खूप फोर्सनी पाणी येत आहे, त्यात टू व्हीलर्स वाहून चालल्यात, त्यात माणसं वाहून चाललेत आणि मग आपल्याला असं वाटायला लागतं की ह्या निवासी वसाहतीमध्ये अचानक इतकं पाणी आलं कुठून.
आलं कुठं?
ह्यातला ट्रॅफिकशी संबंधित नगर रचनेतलं एक वाक्य आहे की you are not in the traffic, you are the traffic.
हम्म.
तसं हे पुराच्या संबंधात म्हणता येईल की शहरी पूर हे जे आहेत की तुम्ही पाण्यामध्ये, तुमच्या घरामध्ये पाणी आलेलं नाहीये, दुर्दैवाने तुमचं घरच जिथे पाणी असायला पाहिजे त्या जागेवर आहे, असा हा सगळा विषय आहे.
पाण्यात असतो. एक फक्त शेवट मला असं विचारायचं आहे की प्रशासकीय पातळीवरचे कामं आपण सांगू शकतो, म्हणजे काय होईल काय नाही, नेहमीच आपण बोंब करतो. माझा एक छोटासा प्रश्न सगळं सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून आणि आमच्याकडे काही जी काही प्रश्न आले त्या अनुषंगानं पण विचारू इच्छितो की एक सर्वसामान्य नागरिक म्हणून वैयक्तिक पातळीवरती माझी काय जबाबदारी आहे, तुम्ही ह्या पाण्याच्या मुद्द्यावरती नागरी वस्तीतल्या आमच्या ह्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना सांगू शकाल?
पाण्याच्या मुद्द्यावरती आणि ह्या पर्टिक्युलर पाण्याच्या मुद्द्यावरती <clears throat> Mumbai, Bengaluru आणि हैदराबाद ह्या तीन शहरांमध्ये सिव्हिल सोसायटीजनी अतिशय उत्तम काम सुरू केलेलं आहे. बंगळुरू हे सुद्धा तलावांचं शहर म्हणून ओळखलं जात होतं. एखाद्या नाल्याच्या डोक्यावर जेव्हा एखादा विकसक इमारत बांधतो आणि सरकारी नियमच असा आहे की तुमच्या प्लॉटमधून जर नाला येत असेल तर कुठून तरी कोपऱ्यातून तुम्ही फक्त त्या पाण्याला वाट करून दिली की मधली जागा तुम्ही वापरू शकता, ते बेकायदेशीर पण नाहीये. आणि मग जर सरळ येणारा नाला हा असा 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 विचित्र काहीतरी आकारातून जायला लागला तर ते पाणी अडत अडत मागच्या सोसायटीजमध्ये तो फुगवटा तयार व्हायला लागतो. आता हे नाले जातात कुठं? हे काही सगळेच्या सगळे नद्यांपर्यंत पोहोचत नाहीत. ह्यातले बरेचसे नाले हे नैसर्गिकरित्या तयार झालेल्या खाचखळग्यांमध्ये काही तीन माही, काही सहा माही तळे तयार करतात. इतके वर्ष भारतीय संस्कृती ही अशा पद्धतीने वाढलेली होती की मग त्या स्थळांमध्ये विसर्जन होतं, त्या स्थळांमध्ये मग उन्हाळ्यामध्ये मुलं खेळतात, पुन्हा पावसाळ्यामध्ये ते तळं भरतं, मग तिथं पेपर बोट सोडून मुलं खेळतात आणि मग नंतर गणपती विसर्जनापर्यंत ते पाण्याची पातळी वाढते, पुन्हा त्यात विसर्जन होतं. अशा पद्धतीने नागरी संस्कृती ह्याच्याभोवती गुंफल्या गेलेली होती. ह्या सुकण्याच्या, तळ्याच्या सुकण्याच्या ह्या टेंडन्सीचा फायदा असा घेतला गेला महानगरपालिकांकडूनही की डेव्हलपमेंट प्लान्समध्ये एकोणीसशे चाळीस पन्नास पर्यंत ते तळं असतं, साठ सत्तर पर्यंत ती चराऊ कुरण दाखवलं जातं, सत्तर ऐंशीच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ती व्हॅकंट लँड असा त्याचा शब्द बदलला जातो, ऐंशी ते नव्वदच्या ह्याच्यामध्ये त्याला म्युनिसिपल सर्व्हिसेस म्हणून बदललं जातं. Mumbai मध्ये तर अगदी सर्रास घडलेली आहे ही गोष्ट.
मग म्युनिसिपल सर्व्हिसेस म्हटल्यानंतर तिथे कचरा डेपोपासून अग्निशमन दलाच्या गाड्या लागण्यापर्यंत काहीही करता येतं. मग एक दिवशी तिथे एम I D C आणली जाते. मग ती एम I D C अर्थातच शहराच्या मध्यभागी कुठेतरी असल्यामुळे ती काम करू शकत नाही, कारण तिथपर्यंत ट्रक्स येऊ देत नाहीत पोलीस वगैरे वगैरे गोष्टी. आणि मग ज्या दिवशी ती एम I D C काम करत नाही म्हणून बंद पडते त्या दिवशी मग त्यांचा शेवटचा जो मूळ उद्देश होता तीस चाळीस वर्षांपूर्वी की आता ह्याला पिवळा रंग देऊन निवासी वसाहत म्हणून जाहीर करा.
हम्म.
मग ती निवासी वसाहत होते, तिथे थाटामाटात बिल्डरचे प्रोजेक्ट सुरू होतात, तिथे रस्ते पडतात, प्लॉट्स विक्रीला जातात आणि मग दुसऱ्या तिसऱ्या पावसाळ्यामध्ये त्या प्लॉटमध्ये दोन तीन फुटांपर्यंत पाणी साचतं. पाणी त्या प्लॉटमध्ये आलेलं नाही, पाणी येत होतं, त्याच जागेमध्ये हे प्लॉट आलेले आहेत.
तुम्हीच तिथं. धन्यवाद. फार छान पद्धतीने आत्ता जो ताजा विषय आहे आणि जो आपल्याला प्रत्यक्ष भेडसावतो आहे, म्हणजे अक्षरशः आता आम्हाला हे शूटिंग संपवून बाहेर गाडी कशी काढायची इतकी समस्या अगदी इथे सुद्धा आहे. असं एक ताजा विषय जो आपल्याला भीषण अशा समस्याला तोंड द्यावी लागते. आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. आपल्या घराचं बांधकाम आहे ते तज्ज्ञांना विचारून, विशेषतः पाण्याचे प्रवाह किंवा जी आपली छोटीशी वसाहत जी असती त्या वसाहतीमधले पाण्याचे प्रवाह उतार, त्या वसाहतीमध्ये जे नाले आहेत त्याच्यावरती आपणच अतिक्रमण केलेले आहेत वेगवेगळ्या निमित्तानं, त्याच्याबद्दल किमान आपण एवढं तरी करूयात की माना की जमी को गुलजार न कर सके हम, कुछ खार तो कम कर गए गुजरे जिधर से हम. आपण किमान आपल्या भागातलं जे काही छोटं मोठं आपल्या हातातली गोष्ट आहे ती तरी करूयात, म्हणजे पुढच्या पिढ्यांना आपण ज्या समस्यांना तोंड द्या देतो आहोत त्या द्यावं लागणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.